घरची देवी स्वस्थ तर परिवार स्वस्थ. त्यामुळे नवरात्रीच्या देवी उपासनेबरोबर घरच्या देवीची काळजी घेणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन चौक ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सविता कालेल यांनी आरोग्य तपासणी शिबिरावेळी केले. स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाच्या अंतर्गत चौक ग्रामीण रुग्णालयात महिलांची विशेष आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. स्वस्थ नारी सशक्त नारी हे अभियान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेले एक राष्ट्रव्यापी आरोग्य उपक्रम आहे. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळात हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानांतर्गत महिलांसाठी विशेष आरोग्य तपासणी शिबिरे आणि मार्गदर्शन कार्यक्रम चौक ग्रामीण रुग्णालयात आयोजित करण्यात आले होते. यात योग प्रशिक्षण, योग साधनेचे महत्त्व सांगण्यात आले. महिलांची कर्करोग तपासणी, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी औषधांचे वाटप, गरोदर महिला, स्तनदा माता यांना पौष्टिक आहार, महिला आरोग्य साक्षर जनजागृती, दंतचिकित्सा, कुटुंब नियोजन, कुष्ठरोग आणि क्षयरोग यांची माहिती आणि त्यावर उपचाराची माहिती देण्यात आली. यावेळी doctor Pramod Wankhede, doctor Pranita Kamble, doctor Pratik Zende, doctor Deepak, योग शिक्षिका सीमा रोजा अलिबाग यांनी मार्गदर्शन केले.